नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर. न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बापानं जर का आपल्या नावावर शेती केली तर त्या बापाला घराच्या बाहेर काढायचं नसतं. आणि प्रत्येक औषधाला जशी एक्सपायरी डेट असते तशी नात्यांना सुद्धा एक्सपायरी डेट असते का? असा नालायक माणूस मी आजपर्यंत माझ्या आयुष्यात पाहिला नाही, जो शरद पवारांना म्हणजे स्वतःच्या काकाला संपवायला निघालाय. ही आमची वाक्य नाही आहेत, ही वाक्य आहेत महाराष्ट्राच्या राजकारणातले दादा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अजित अनंतराव पवार यांचे बंधू श्रीनिवास अनंतराव पवार यांची. आता तुम्ही म्हणाल, हे श्रीनिवास पवार कोण? त्याच बाबत आज आपण चर्चा करणार आहोत. शरद पवार यांचे बंधू अनंतराव पवार यांचे दोन चिरंजीव अजित पवार आणि श्रीनिवास पवार. अजित पवार यांचा स्वभाव, त्यांची काम करण्याची पद्धत, काकांना फॉलो करण्याची पद्धत यामुळं काकांनी आपल्या या लाडक्या पुतण्याला आपल्यासोबत राजकारणात सक्रिय केलं. सुरुवातीला लोकसभा निवडणूक, त्यानंतर विधानसभा निवडणूक, त्यानंतर राज्यातील अनेक मंत्रिमंडळांमध्ये अजित पवार हे मंत्री म्हणून कार्यरत राहिले. तब्बल 5 वेळा अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री राहिले. आता फक्त अजित पवारांना मुख्यमंत्रीपद हवंय आणि त्यासाठी साधारणपणे एक 7-8 महिन्यांपूर्वी अजित पवारांनी आपल्या काकाशी बंड करत थेट भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या सरकारमध्ये सहभाग घेतला. हा घाव काकांना वर्मी लागला. मात्र त्याही पेक्षा जास्त त्रास काकांना सध्या एका गोष्टीचा होतोय, तो म्हणजे त्यांची लाडकी लेक सुप्रिया सुळे हिच्या विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या मैदानात उतरल्या आहेत आणि भारतीय जनता पक्षानं यंदा पवारांचा पाडाव करायचा असा चंगच जणू बांधलाय. आणि त्यामुळंच शरद पवार असोत किंवा अजित पवार असोत किंवा सुप्रिया सुळे असोत, यांच्या कुटुंबातील, यांच्या घरातील, यांच्या परिवारातील अनेक वेगवेगळे लोक आता व्यासपीठावर येत आहेत. गल्लीबोळात जाऊन भुईला बसून लोकांबरोबर फुटक्या कपामध्ये चहा पीत पीत फुरक्या मारत मारत अजित पवार कसे चुकले आणि काका कसे जाणते राजे आहेत हे सांगू लागले आहेत. तर हे जे श्रीनिवास पवार आहेत हे शरयू इंडस्ट्रीजचे मालक आहेत. जेव्हा अजित पवार राजकारणात सक्रिय होत होते तेव्हा श्रीनिवास पवार यांनी राजकारणापेक्षा उद्योग, व्यवसाय, व्यापार ही वाट चोखाळली.
आणि काकांच्या मदतीनं शरयू उद्योग समूह अत्यंत मोठा केला. त्यांच्या पत्नी शर्मिला श्रीनिवास पवार या शरयू उद्योगचा सगळा कारभार पाहतात. बचत गटांना कर्ज वाटपाचा मुद्दा असेल किंवा कुणाला जर का गावामध्ये म्हणजे बारामती वगैरे परिसरामध्ये कुणाला जर का विहीर खोदायची असेल शेतकऱ्याला, तर त्याला मोफत JCB देण्याचं काम शरयू उद्योग समूहाच्या वतीनं केलं जातं. तर हे श्रीनिवास पवार आजपर्यंत राजकारणामध्ये फारसे कधी दिसलेले नाही. एक मात्र निश्चित आहे, जे श्रीनिवास पवार <coughs> आज अजित पवारांच्या भूमिकेवरून त्यांच्यावर टीकेची झोड उठवत आहेत, याच श्रीनिवास पवारांच्या घरी पहाटेचा शपथविधी झाल्यानंतर तब्बल 48 तास अजित पवार होते बरं का. म्हणजे तेव्हा सख्खा भाऊ हा पाठीराखा होता, आज मात्र सख्खा भाऊ पक्का वैरी झाल्यासारखं वागू लागलाय. हा बदल का झाला? या पाठीमागे नेमकं काय आहे? खरोखरच शरद पवार अडचणीत आहेत का? निश्चितपणे शरद पवार बारामतीमध्ये यंदा अडचणीत आहेत आणि पवारांचा यंदा पराभव होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळेच केवळ श्रीनिवास पवार किंवा शर्मिला पवार, राजेंद्र पवार किंवा सुनंदा पवार, रोहित पवार एवढेच नाही, तर पवार कुटुंबातील अजून काही पात्र हे रंगमंचावर, राजकीय रंगमंचावर यायचे बाकी आहेत. म्हणजे पवारांच्या भगिनींनी देखील त्या निर्भय बनो का अभय बनोच्या व्यासपीठावर जाऊन भाषण केलं, हे देखील तुम्हाला आठवत असेल. या सगळ्या गोष्टी का होत आहेत की अजित पवारांनी थेट उघडपणे घरातल्याच उमेदवाराच्या विरोधात दंड थोपटले. आता पवारांना कळत असेल की एखाद्याचं घर फोडणं हे किती क्लेशदायक असतं किंवा किती त्रासदायक असतं त्या माणसासाठी. आता पवारांना कळत असेल गोपीनाथ मुंडे यांना किती वेदना झाला असतील जेव्हा त्यांनी त्यांच्याच पुतण्याला आपल्यासोबत घेत मुंडेंच्या घरात महाभारत घडवलं. तर हे जे श्रीनिवास पवार आहेत ना, या श्रीनिवास पवारांचा उद्योग, व्यवसाय, व्यापार यामध्ये जास्त इंटरेस्ट होता. त्याच्यामुळे देशभरामध्ये शरयू उद्योगचे वेगवेगळे प्रोडक्ट्स त्यांनी लॉन्च केले. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये शरयू उद्योगने आपला जम बसवला. विशेषतः चार चाकी वाहनांच्या विक्रीमध्ये, त्याच्या व्यावसायिक विक्रीमध्ये असेल किंवा इतर स्पेअर पार्टच्या विक्रीमध्ये शरयू मोटर्स नावाचा एक ब्रँड आज भारतामध्ये सुरू झालेला आहे. भारतातल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये, वेगवेगळ्या शहरामध्ये शरयू मोटर्सची मोठमोठी शोरूम्स आहेत. तर हा फायदा श्रीनिवास पवारांनी शरद पवारांचा घेतला म्हणा किंवा पवार या आडनावाचा घेतला. दुसरीकडे अजित पवार हे त्यांच्यातल्या कॅपॅसिटीनुसार पुढे चालत गेले, राज्याचे उपमुख्यमंत्री पदापर्यंत त्यांनी मजल मारली. आज मात्र अजित पवारांनी सुनेत्रा पवार यांच्यासाठी मतदान मागण्याचा निर्णय घेतला, आपल्याच बहिणीच्या विरोधात मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतला आणि अख्खं पवार कुटुंब हादरलं. सुरुवातीला याच श्रीनिवास पवारांचे चिरंजीव युगेंद्र पवार, जे अजित पवार यांचे सख्खे पुतणे म्हणून ओळखले जातात, त्यांची देखील महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर काहीच ओळख नाही. आपला व्यवसाय भला आपण भलं अशा पद्धतीनं काम करणारे ही लोक. पवारांच्या घराण्यात केवळ शरद पवार आणि अजित पवार ही दोनच लोक किंवा ही दोनच पात्र महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर किंवा देशाच्या राजकीय पटलावर दिसली. त्यांच्यानंतर सुप्रिया सुळे, पण सुप्रिया सुळेंच्या सुद्धा मर्यादा फार सगळ्यांना माहीत आहे. मग आता श्रीनिवास पवार, युगेंद्र पवार, सुनंदा पवार, राजेंद्र पवार, शर्मिला पवार असे अनेक पवार जे बसा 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 मुंग्यांच्या वारुळातून मुंग्या बाहेर पडाव्यात तसे जे बाहेर पडतायत ना, त्याला भारतीय जनता पक्षानं ज्या पद्धतीनं बारामतीमध्ये फिल्डिंग लावली ना, ती कारणीभूत आहे. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे या ननंद भाऊजाईमधला हा सामना काटेकी टक्कर होणार आहे. आणि यामध्ये जी प्राप्त सूत्रांकडून माहिती मिळते आहे की यंदा सिनियर पवारांचा पाडाव नक्की आहे. दौंड, बारामतीमधील अर्धा भाग असेल, पुरंदर, इंदापूर, भोर, त्यानंतर मावळचा काही भाग असेल, खडकवासला मतदारसंघ, या ठिकाणाहून सुनेत्रा पवार यांना मिळणारा रिस्पॉन्स आणि सुप्रिया सुळे यांच्याबद्दलची नाराजी यामुळं अख्खं पवार कुटुंब हादरलंय, बिथरलंय आणि त्यामुळंच वाडी वस्ती तांड्यावर हे राजघराण्यातले पवार आणि त्यांचे कुटुंबीय आजकाल दिसू लागलेले आहेत. ज्या बारामतीकरांना सुद्धा श्रीनिवास पवार किंवा शर्मिला पवार या उद्योग व्यवसायाच्याच कार्यक्रमात दिसायचे, त्या बारामतीकरांना सुद्धा वाडी वस्ती तांड्यावर आपले पाय धुळीमध्ये मिसळताना या लोकांना पाहून आश्चर्य वाटू लागले आणि बारामतीकर सुद्धा यंदा म्हणताय की पुतण्यानं काकाला यंदा धोबी पछाड द्यायचा हे जणू ठरवलंय आणि नियती देखील पुतण्यासोबत आहे की काय, अशी चर्चा आता बारामतीकरांमध्ये होऊ लागली. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.